नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज आहे धनत्रयोदशी आणि मी आता आलो आहे शिवाजी पार्कला. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना सर्वप्रथम दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला ही दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो. तर मित्रांनो, आज आपण इकडे बघणार आहोत की आजूबाजूला कशी सुंदर अशी लाइटिंग केली आहे. म्हणजे मी आता जस्ट आलो आणि जर आपण आजूबाजूला बघितलं तर एकदम भारी अशी लाइटिंग इकडे केली आहे. तर आता आपण जाऊन ही पूर्ण लाईट एक्सप्लोअर करूया. मी जस्ट आता इकडून आतमध्ये एंटर करतोय आणि इकडे खूप सुंदर अशी लाइटिंग आहे. म्हणजे तुम्हाला तर इकडे दिसतच असेल की किती भारी आहे ते. आता मी इकडे एक पूर्ण असा राऊंड मारणार आहे आणि बघणार आहे की कशी इकडे लाइटिंग आहे ते. आणि जसं आपण बघतोय इकडे आजूबाजूला छोटे छोटे डेकोरेशन पण केलं आहे. म्हणजे जर तुम्हाला फोटोज वगैरे काढायचे असतील तर ते काढण्यासाठी खूप सुंदर असे बॅकड्रॉप, म्हणजे दिवाळी थीमवर जर शूट करायचं असेल, असे खूप सारे डिझाईन्स आपल्याला इकडे बघायला मिळतात. म्हणजे ही लाइटिंग एवढी भारी आहे की मला स्वतःला इकडे रील बनवायचा मूड झाला आहे. मी मोस्ट प्रोबॅबली म्हणजे इकडे उद्या किंवा परवा येईन आणि एक माझ्या डोक्यात थोडी आयडिया आहे, म्हणजे थोडा स्टोरी बोर्ड ऑलरेडी माझ्या माइंडमध्ये आहे, त्याचा यूज करून मी नक्कीच एक व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न करेन. आणि मित्रांनो, आज सॅटर्डे आहे, धनत्रयोदशी आहे आणि एक गोष्ट मला जी इकडे जाणवली की इकडे गर्दी खूप कमी आहे. म्हणजे जर आपण बघितलं म्हणजे दिवाळीला जस्ट सुरुवात झाली आता आणि आज आपण इकडे बघतोय तर एवढी गर्दी नाही आहे. म्हणजे आज किंवा उद्या जर कोण इकडे आलं तर त्याला एकदम इझिली फोटोज वगैरे काढायला भेटतील. म्हणजे एक गोष्ट मला पण जी इंटरेस्टिंग वाटते की एवढी भारी लाइटिंग आहे आणि एवढी ब्राईट लाईट आहे. म्हणजे माझ्याकडे गिम्बल आहे आणि एस एल आर पण आहे, पण मी आता विचार करतो एवढ्या छोट्याशा कॅमेऱ्यावर पण एवढी भारी लाईट दिसते, म्हणून याच्यावरच शूट करणार आहे आता. गिम्बलवर माउंट करायचा परत त्याच्यात थोडा टाईम वेस्ट होईल, सो डायरेक्टली मी याच्यावरच शूट करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. अशा रीतीने मग मी चालत पुढे गेलो आणि पूर्ण प्रदक्षिणा मारायचं ठरवलं. जेव्हा मी इकडून पुढे जात होतो तेव्हा आजूबाजूला फार सुंदर अशी लाइटिंग केलेली दिसत होती. म्हणजे काही ठिकाणी कंदील लावलेले होते, काही ठिकाणी पिवळ्या कलरची लाइटिंग होती, काही ठिकाणी झाडावरही हिरव्या कलरची सुंदर अशी लाइटिंग केलेली होती. आणि हे सर्व बघून आजूबाजूला दिवाळीचं एकदम प्रसन्न असं वातावरण आहे हे कळत होतं. इकडे असलेल्या बॅकड्रॉप समोर काही लोक फोटोही काढत होते. आणि मग मी अजून चालत चालत पुढे निघालो. आजूबाजूला जाताना एक गोष्ट कळाली की दिवाळीचा उत्साह सगळीकडे संपूर्णपणे दिसत होता. म्हणजे आज धनत्रयोदशी जरी असली, दिवाळीला जस्ट सुरुवात झाली असली तरी दिवाळीचा पूर्णपणे उत्साह आपल्याला इकडे बघायला मिळत होता. मग मी चालत चालत अजून पुढे निघालो आणि एक गोष्ट जी मला दिसली की सुमारे पाच मिनटं मी चालत होतो तरी पण सगळीकडे लाईटच लाईट दिसत होती.
म्हणजे असा एकही कोपरा नव्हता की जिकडे लाईट नव्हती. आणि खरोखर ही लाईट करताना यांनी किती विचार केला असेल आणि कसं कव्हर केलं असेल की मैदानाचा एकही कोपरा असा नाही आहे की जिकडे आपल्याला लाईटिंग दिसणार नाही. मग मी अजून पुढे चालत चालत निघालो. एक गोष्ट मला दिसली की इकडे सर्वजण त्यांच्या मित्रांबरोबर वगैरे आले होते, तसेच काही जण फोटोही काढत होते आणि सर्वत्र आनंदाचं, उत्साहाचं असं वातावरण होतं. म्हणजे असं म्हटलं जातं, दिवाळी म्हणजे सण आनंदाचा, दिवाळी म्हणजे सण प्रकाशाचा. या गोष्टीची प्रचिती आपल्याला ही लाइटिंग बघून येत होती आणि एकदम उत्साहाचं असं वातावरण बघायला येत होतं. अशा रीतीने मग अजून चालत पुढे निघालो. म्हणजे एव्हाना मला चालताना सुमारे दहा मिनिटं झाली होती. जरी दहा मिनिटं चालत होतो तरी सगळीकडे लाइटिंग केली होती आणि सेम प्रकारचीच, म्हणजे ज्या प्रकारचे कंदील लावलेले होते किंवा उलट्या छत्र्या लावलेल्या होत्या किंवा झाडावर हिरव्या कलरची लाइटिंग केली होती किंवा जे बॅकड्रॉप केले होते ते आपल्याला मैदानात सर्वत्र दिसत होते. म्हणजे सगळीकडेच यांनी एकदम सारखी आणि सुंदर अशी लाइटिंग केली आहे. आणि अजून पुन्हा जर बघितलं तर एक गोष्ट दिसली की एकही मैदानाचा असा कोपरा नव्हता की ज्या ठिकाणी लाइटिंग केली नाही आहे. म्हणजे प्रत्येक कोपरान कोपरा आपल्याला लाइटिंगने उजाळलेला असा दिसत होता. आपल्या आजूबाजूला खूप भारी अशी लाइटिंग केली आहे आणि ॲक्च्युली इकडे आलं आणि इकडची लाइटिंग बघितली की दिवाळी आली आहे हे आपल्याला ॲक्च्युली फिलिंग येते. म्हणजे आजूबाजूला तुम्ही बघाल तर संपूर्णपणे उत्साहाचं आणि आनंदाचं असं वातावरण आहे आणि खूप भारी वाटतंय. म्हणजे इकडे पूर्ण असा फेरफटका मारतोय. आता इकडून पुढे मागे पूर्ण चालत जाणार आहे आणि खूप भारी असं ॲटमॉस्फिअर आहे. तर मित्रांनो, अशा रीतीने इकडे माझा आता शूट झाला आहे. आता मी इकडून जाणार आहे माहीमला कंदील गल्लीला. म्हणजे माहीमला कंदील गल्लीमध्ये जर आपण गेलो तर तिकडे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कंदील बघायला मिळतील. म्हणजे पूर्णपणे भारतीय पद्धतीने, म्हणजे आपली जी पद्धत आहे की ज्याच्यात पेपर आणि म्हणजे कागद आणि काट्यांचा यूज करून जे कंदील बनवले जातात, तर तसे पारंपरिक कंदील आपल्याला कंदील गल्लीत बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, आता आपण आलो आहे माहीमला कंदील गल्लीमध्ये आणि आता जसं तुम्ही बघताय इकडे फार सुंदर असे कंदील आहेत आणि जेवढे पण आपण बघतो की पूर्णपणे आपल्या पारंपरिक पद्धतीने बनवलेले असे कंदील आहेत. आणि इकडे जो माहोल आहे म्हणजे जे लाईट आणि हे सर्व आहे ना, खूप भारी आहेत. आता मी पूर्ण जाऊन वेगळे वेगळे कंदील एक्सप्लोअर करणार आहे. मला पण ॲक्च्युली घरी एक कंदील हवा आहे, तो पण मी घ्यायचा प्रयत्न करेन आणि यावेळेला काहीतरी वेगळा घ्यायचा माझा प्लान आहे.
चल अजून काय घ्यायचं आहे? जसं बघताय आपण इथे ही एक वेगळ्याच प्रकारची डिझाईन मला दिसली. आणि तसंच जर आपल्याला दिवे वगैरे घ्यायचे असतील म्हणजे पणत्या वेगळ्या वेगळ्या प्रकारचे तुम्हाला इकडे बघायला मिळतील. म्हणजे ही जी लाइटिंग आहे ती बघून एवढं प्रसन्न असं वाटतंय. जस्ट आता पूर्ण चालत मी एक्सप्लोअर करणार आहे आणि असं काहीतरी वेगळं आपल्याला दिसलं की जी एकदम युनिक अशी डिझाईन आहे तर ती घ्यायचा मी प्रयत्न करेन. म्हणजे मी इकडे जसं बघतोय ना, आपल्याला एकदम युनिक अशी स्टाईल आहे. म्हणजे एवढे पॅटर्न, एवढे कलर्स और वेगळी वेगळी डिझाईन आपल्याला बघायला मिळेल. म्हणजे जर तुम्हाला काहीतरी वेगळं घ्यायचं असेल, म्हणजे एस्पेशली ज्याला ट्रॅडिशनल पण असा फील आहे, जे काहीतरी वेगळं आहे आणि जे तुमच्या वाईबला मॅच होतं असं काहीतरी जर तुम्हाला घ्यायचं असेल, तुमचा टच द्यायचा असेल तर माहीमच्या कंदील गल्लीला नक्की तुम्ही भेट द्या. म्हणजे आपण जर इकडे बघितलं तर हे इकडे काही म्हणजे नॉर्मल कागदाचे असे कंदील आहेत जे आपण ट्रॅडिशनली जे कंदील बनवतो, तसंच इकडे खाली पण वेगळ्या प्रकारचे कंदील मला बघायला मिळाले. तर मित्रांनो, अशा रीतीने मी आता पूर्णपणे इकडे एक कंप्लीट असा राऊंड मारणार आहे. म्हणजे मी आता जस्ट स्टार्टपासून निघालो, टर्नवर आलो, आता फुल माझा लाईट राऊंड इकडे कंप्लीट करणार आहे आणि मग बघणार आहे. म्हणजे आता आपण इकडे एकदम एंडला आलो आहे या साईडला, आणि जर आपण इकडे पण बघितलं तर एंडपर्यंत तुम्हाला वेगळे वेगळे असे या प्रकारचे कंदील बघायला मिळतील. म्हणजे एकदम ट्रॅडिशनल पद्धतीचा कंदील जो असतो, म्हणजे एकदम जो आपण त्याला ॲक्च्युअल आकाश कंदील म्हणतो, असे पण कंदील इकडे बनवलेले आहेत. म्हणजे ज्याच्यात ॲक्च्युली जे क्रिएटिव्ह वर्क आहे ते केलेलं इकडे दिसतं आपल्याला. आणि खरोखर म्हणजे आकाश कंदील जर हवा तर तो कागदाचाच हवा, म्हणजे प्लास्टिकचा वगैरे जो आहे त्याला तो फील येत नाही. आणि याचे कलर आणि हे सर्व बघून जो एवढे व्हायब्रंट आहेत की त्याचा फील खूप एकदम मस्त असा आहे. आणि मी ॲक्च्युली दरवर्षी इकडे येतो, लास्ट इयरला पण आलेलो आणि ज्या ज्या लोकांचे व्हिडिओ शूट केलेले लास्ट इयर, म्हणजे त्यांनी मला आता परत ओळखलं. आता पुन्हा म्हणजे ते खूप मला भारी वाटलं की इव्हन लास्ट इयर जरी मी आलेलो, इतक्या दिवसांनी पुन्हा इकडे आलो आहे, तरी त्यांनी माझी आठवण ठेवली आहे. अशा रीतीने मग मी कंदील गल्लीत चालत पुढे निघालो. इकडे आपल्याला वेगवेगळ्या रंगाचे म्हणजेच गुलाबी, पिवळा तसेच हिरवा अशा विविध रंगाचे कंदील दिसत होते. वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळ्या पॅटर्नमधले कंदील आपल्याला इकडे दिसत होते.
आणि याची मुख्य गोष्ट बघितली तर अंधारात प्रकाशलेले कंदील बघायला एकदम सुंदर असे दिसत होते. तसंच आपण पुढे बघितलं तर आपल्याला विविध रंगाचे, विविध प्रकारचे आणि विविध प्रकारे बनवलेले असे कंदील दिसत होते. अशा रीतीने अंधारात प्रकाशलेले कंदील फारच सुंदर असे दिसत होते. म्हणजे दिवाळीची खरी मजा आणि दिवाळीचा खरा फील या कंदिलांना बघून येत होता. तसेच इकडे काही छोटे कंदीलही होते, म्हणजे जे मोठ्या कंदिलांच्या बाजूला आपण लावू शकतो आणि हेही फार कल्पकतेने असे बनवलेले होते. तर मित्रांनो, इकडे फिरताना दोन तास कसे गेले हे मला ऑलमोस्ट कळलंच नाही. तर आता जस्ट मला जो हवा होता तो कंदील मी घेतला आहे. म्हणजे हा एक काही छोटे कंदील आहेत आणि हा एक मोठा कंदील आहे, तो आता घरी जाऊन लावणार आहे. तर मित्रांनो, आता मी इकडे हा व्हिडिओ एंड करतोय. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि अजून असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.